मारफळा येथे शेतकऱ्यांकडून मजूर महिलांना दगडाने केली मारहाण. वंचित बहुजन आघाडीने आरोपींना तात्काळ अटक करण्याची केली मागणी. विष्णू देवकते. बीड प्रतिनिधी. राजेगाव येथील महिला कामानिमित्त मारफळा येथे गेल्या होत्या. त्यांनी काम लवकर उरकले व ठरल्याप्रमाणे गुत्त्याचे पैसे मागितले. शेतकऱ्याने दिले नाही, हुज्जत घातली व दगडाने मारहाण केली. ही घटना गेवराई तालुक्यातील मारफळा येथे घडली. गेवराई विधानसभा मतदारसंघातील राजेगाव येथील वंचित समूहातील महिला खुरपणीसाठी मारफळा तालुका गेवराई येथे गेल्या असता राजेगाव येथील काही महिला मारफळा तांडा येथे शेतात खुरपणीसाठी गेल्या असता त्यांनी खुरपणीचे काम गुत्ते घेतले होते. महिलांनी दिवसभर दुपारी न जेवण करता न बसता खुरपणीचं काम पूर्ण केलं. काम पूर्ण झाल्यानंतर तुम्ही एवढ्या लवकर खुरपणी कशी काय झाली म्हणत शेतकऱ्याने पैसे देण्यास नकार दिला. संध्याकाळी खुरपणीचं काम संपल्यानंतर महिलांनी ठरलेल्या रोजंदारीच्या पैशाची मागणी केली असता संबंधित शेतकऱ्यांनी महिलांना रोजंदारीच्या पैशासाठी नकार दिल्यानंतर महिलांना व रिक्षा चालकाला अश्लील भाषेत जातीवाचक शिवीगाळ करून दगडाने मारहाण करण्यास सुरुवात केली. या मारहाणीमध्ये काही महिला जखमी झाल्या असून त्यांच्यावर उपचार चालू आहेत. अशा जातीयवादी व नीच प्रवृत्ती वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध केला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते इंजिनियर विष्णुदादा देवकते, वंचित बहुजन आघाडी गेवराई तालुका अध्यक्ष पप्पू गायकवाड, तालुका महासचिव किशोर भोले, पप्पू वावळ, अखिलभाई, वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी राजेगाव येथे जाऊन मारहाण झालेल्या महिला भगिनींची, रिक्षा चालक व त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सर्व कुटुंबियांना धीर दिला. जोपर्यंत मारहाण झालेल्या महिलांना न्याय मिळत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी आपल्या सोबत आहे. ज्या ज्या वेळेस कुठेही अडचण निर्माण होईल त्या त्या वेळेस वंचित बहुजन आघाडी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहील असा शब्द यावेळी देण्यात आला. संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल झालेला नसून लवकरात लवकर आरोपींना अटक करण्यात यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तलवाडा पोलीस स्टेशनचे पी आय यांच्याकडे करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.
ए, जर हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. नाही काढायचं.
मला बघू दे ना.
काय देतो का माणसा?